साहेब इकडे आहे ना थोडस आमदार साहेब आणि संदीप बाप्पा भोंडवी आव्हान करतायत सर्वांना स्वतः लोकप्रिय आमदार संग्राम जगताप सर्वांना आव्हान करतायो सर्वांनी कुस्ती सुरू सर, कुस्ती सुरू करू नका पुन्हा एक गुणाची कमाई ममतजूर स्वर्णबाद थाराशो शांतता राखा नाही नाही ते नाही हे म्हणते सगळ्यांना एक मिनट एक, एक मिनट आहे सगळ्यांना विनंती आहे इथे कुणी कुस्त्याच्या आखाड्यामध्ये चप्पल म्हणून घालून येऊ नये चार झोर इथं गर्दी नये धन्यवाद सर संभाजी सुरू करा गोष्टी आता फक्त दिनेश जे सर बोलतील बाकी माईक वर कंट्रोल ठेवा <सणदीणी> शिवराज राक्षे विरुद्ध राहुल सो महाराष्ट्र केसरी गादी विभागाची पात्रता फेरीची लढत ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याच्या इराद्यानं नांदेडचं प्रतिनिधित्व करा गादी आखाड्यावर आलेल्या सोराच्या खात्यामध्ये स्टेप आऊट निष्क्रिय पट्ट्याच्या बाहेर प्रतिस्पर्धी खेळाडू गेल्यामुळं शिवराजला एक गुण यापूर्वी नरसिंह यादव आणि विजय चौधरी हे दोन गुस्तीगी ट्रिपल महाराष्ट्र केसरी झालेत आणि त्यांच्या बरोबरीने कामगिरी करणारा शिवराज यावर्षी ट्रिपल महाराष्ट्र केसरी होण्याच्या इराद्यानं मैदानात लढतोय पुन्हा एकदा स्टेप आऊटचा एक गुण सरपंचाचा न्याय कसून धारण केल्या कुस्तीगिराला इशारा पहिल्यांद कुस्ती करा कुस्तीची टाळाटाळ स्टेप आऊटचा एक सरपंचाने यापूर्वी सूचना दिलेली होती फिलिंग द होल्ड डावाच्या पकडी सुद्धा पुन्हा एक सहा गिरो चार आणि आता पुन्हा एकदा स्टेप आऊट पाच गुणांची भक्कम आघाडी नगरसेवक कुमार भाऊ वाकळे लाल काश्यप यांचं या ये ठिकाणी आगमन झालेलं आहे शिवराज राक्षे त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संपत्र स्वागत करण्यात येत ये आहे वारंवार जेवढे असतील त्यांनी स्टेजवर इकडे कंट्रोल करा सर प्लीज म्हणजे कुस्ती चालू ना सगळे इकडे घ्या स्टेज वर इकडे सगळं मध्ये नका भाऊ सर कुणाला वर थांबून देऊ नका था। आता क्रमांक एक वर शहाऐंशी किलो तृतीय क्रमांकाची कुस्ती होईल विशाल मस्के संभाजीनगर पट्टी सुधीर जाधव सोलापूर शहर मी पट्टी शहाऐंशी किलो तृतीय क्रमांक त्यानंतर शहाऐंशी किलो फायनल फिलिंग द होल्ड क्वेश्चन एक त्याला थांबून सांगा दोन ताकीद दिल्यात पहिल्यांदा आपल्याला सरपंच सूचना करतायत तिसऱ्या ताकीद झाली तर आपण कुस्तीत पराभूत व्हाल प्रतिस्पर्धी कुस्ती करायला विजय घोषित केला जाईल कुस्ती करा संपूर्ण कुस्तीमध्ये विक्रमसिंह गुन्हा धिक्क्यावर शिवराज आणि विजय सलामी घसरे होण्याच्या इरादाची तांत्रिक गुणांच्या फरकानं विजयी सलामी धन्यवाद अतुल दावरे कोल्हापूर लालपट्टी मध्ये मुंबई उपनगर लाख मोलाचं फ्रान्स पथकासाठी लढत आणि मॅट क्रमांक एक वरती चालू तुषार जाधव यवतुमार गुलूक अशोक 7 कोण बनेगा चंचियन समोर आपल्या आपले का हाल कुस्ती चालू आहे सात गुणांची आघाडी घेऊन मुंतजर सर्नबत आगे कुछ करतोय आव्हान म्हणून समोर महेश फुलमाळी अहिलानगरचा पैलवान समोर आहे अतुल डावर लालपती म्हणजे लालपटी मध्ये अहिलानगर येथील सर्नरोपीची मुंबई एकनगर लाख किलो पदक अयराज माणि सोलापूर वीर कशम विरुद्ध तुषार जाधव यवतमाळ ब्लू कशम चालू कुस्ती शहाऐंशी किलो वज